सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करण्यास विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी तसेच तालुक्यातील वारेगाव येथील एक रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह मिळाल्याने खबरदारी म्हणून तालुक्यात ठिकठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने तीन ते पाच दिवस संपूर्ण गावच लॉकडाऊनचा निर्णय घेत आहे. तालुक्यातील दापूर हे गावही ग्रामपंचायतीच्या वतीने चार दिवस शंभर टक्के लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
या लॉकडाऊन काळात सकाळी साडेसात वाजेपर्यंत दूध संकलन केंद्रे सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय किराणा दुकाने, भाजीपाला विक्री, पीठगिरणी देखील बंद ठेवण्यात आल्या आहेत. केवळ आपत्कालीन परिस्थितीत वैद्यकीय सेवांशी निगडीत आस्थापना सुरू ठेवण्यात आल्या असून ग्रामपंचायत क्षेत्रात तोंडाला मास्क, रुमाल न बांधता फिरणाऱ्यांवर शंभर रुपये दंड व संचारबंदी भंगाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तरी येथील ग्रामस्थांनी देखील ग्रामपंचायतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत स्वयंस्फूर्तीने आपले आस्थापने सील करून घेतले आहे. तसेच गावात प्रवेश करणारे सर्व रस्ते सील करण्यात आले आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने देखील ग्रामस्थांना आवाहन केले. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
भारता भारत देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आजपर्यंत आपल्या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या हिताकरता जो निर्णय घेतला लॉकडाऊनचा, तो आमच्या दापूर या गावाने स्वीकारला. तसेच आज चार दिवस लॉकडाऊन ठेवण्याकरिता आमच्या ग्रामस्थांनी जी मदत केली त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या आणि सोसायटीच्या आणि पोलीस पाटलांच्या यांच्या सर्वांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दापूर या ठिकाणी दापूर ग्रामपंचायतच्या वतीने सोळा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायतीनं हा अतिशय चांगला निर्णय घेतला असून आज आपण जर बघितलं तर कोरोना जो विषाणू आहे तो आपल्या गावाच्या एकदमच जवळ येऊन ठेपलेला आहे. त्याकरता गावातल्या तरुण युवकांनी आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी सर्वांना मिळून सरपंच ताई यांनी सर्वांना सहकार्य करून आज दापूर गाव चार दिवस फक्त दवाखाना, मेडिकल आणि पिठाची गिरण सोडून पूर्णतः बंद ठेवण्यात आलेले आहे आणि सर्वांनी यासाठी सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी सर्वांचे आभार.
विषाणूचा संसर्ग देशभरामध्ये प्रचंड वेगाने पसरत आहे. आज सिन्नर तालुक्याच्या वेशीजवळ कोरोनाचा संसर्ग आलेला आहे. आपल्या ज- शेजारील गावामध्ये नांदूर शिंगोटे, पाथरे, वारेगाव येथे संशयित कोरोनाचे रुग्ण आढळलेले आहे. त्या अनुषंगानं दापूर ग्रामपंचायत आणि समस्त ग्रामस्थ दापूरकरांनी दिनांक सोळा सोळा एप्रिलपासून ते वीस एप्रिलपर्यंत संपूर्ण दापूर गाव लॉकडाऊन केलेले आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपापल्या जवळ किंवा आजूबाजूला आपले नातेवाईक जे कोणी मुंबई, पुणे या भागातून जर गावात आले असेल तर त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला कळवावे. अन्यथा ही माहिती आपण लपवून ठेवली तर आपल्यावर एकशे चौवेचाळीस अंतर्गत कायदेशीर गुन्ह्यास आपण पात्र ठराल. माझी आपणा सर्व नागरिकांना विनंती की कोणी विनाकारण घराच्या बाहेर पडू नका. आपली काळजी घ्या, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आपण सुखरूप तर आपलं कुटुंब सुखरूप, आपलं कुटुंब सुखरूप तर आपलं गाव सुखरूप, आपलं गाव सुखरूप तर आपला देश समाज सुखरूप. एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो.
प्रवीण बुरसे, ग्रामपंचायत दापूर. आमचे गाव दापूर या गावामध्ये आज दिनांक सोळा चार दोन हजार वीसपासून तर एकोणीस चार दोन हजार वीसपर्यंत रविवारपर्यंत चार दिवसाचा संपूर्ण डॉ लॉकडाऊन ग्रामपंचायतीने जाहीर केलेला असून त्या संदर्भात लोकांना सर्व गोष्टी समजावून सांगण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये अत्यावश्यक सेवांमध्ये मेडिकल, दवाखाना आणि पीठगिरणी या तीन गोष्टीच फक्त चालू राहणार असल्याने गावातील लोकांच्या गैरसोय होणार नाही ही पण दृष्टिकोन समोर ठेवण्यात आलेला आहे. त्यानुसार गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करावं ही ग्रामपंचायतीमार्फत मी विनंती करीत आहे.
मोरे. आमच्याकडे दिनांक सोळा चार दोन हजार वीस ते एकोणावीस चार दोन हजार वीस रविवारपर्यंत संपूर्ण लॉकडाऊन असूनही फक्त गाव पातळीवर अत्यावश्यक सेवा, दवाखाना, मेडिकल व पीठ गिरणी सुरू राहतील. सर्व ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे व कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव टाळावा याकरिता ग्रामपंचायतला सहकार्य करावे ही आमच्या सर्वांना विनंती करीत.